माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. हल्लीचा काळ असा आहे की कुठेही कुटुंबात आपण जेव्हा व्यवहार करतो तेव्हा त्या प्रत्येक व्यवहाराची नोंद करून ठेवणं हे तितकंच जास्त महत्त्वाचं असतं. कुटुंबातल्या एका सदस्याला पैशाची गरज असेल किंवा अडचण असेल किंवा खूप अशी गंभीर समस्या निर्माण होत असेल, ज्यावेळेस आर्थिक स्वरूपात मदत करणं ही आपल्याला कर्तव्यच असतं असं वाटत असतं. परंतु अशा वेळी प्रत्येक व्यवहाराचं टिपण करून ठेवणं, प्रत्येक व्यवहाराची नोंद करून ठेवणं हे आपल्यासाठी तितकंच जास्त महत्त्वाचं असतं. जर आत्याचा पूर्ण हिस्सा देऊनही, त्यावर तिला पैसे देऊनही तर ती आणखीन पैसे मागत असेल तर काय करावे? ह्याच्यासाठी मी तीन महत्त्वाचे मुद्दे काढले आहेत. त्यातला नंबर 1, जर आत्या म्हणजेच एक आपल्या प्रॉपर्टीतली सहहिस्सेदार असं समजून चालूया किंवा इतर आत्याच्या ऐवजी इतर कुठलाही सहहिस्सेदार असो, त्यासंबंधित सुद्धा ही आपल्यासाठी महत्त्वाची माहिती ठरू शकते. नंबर 1, जर सहहिस्सेदार हा त्याचा हिस्सा दिल्याबद्दल किंवा त्या मोबदल्याबद्दल पैसे दिल्याबद्दलचा नेहमी रजिस्टर लिखित स्वरूपाचा करार करून ठेवणं हे फार महत्त्वाचे असते. त्यामुळे भविष्यात वाद उद्भवत नाहीत. नंबर 2, ज्यावेळेस सहहिस्सेदार हक्क सोडपत्र किंवा वाटणीपत्र करत असेल तर त्यामध्ये, त्या करारामध्ये ती सहहिस्सेदार पुढे कोणत्याही प्रकारचा दावा करणार नाही असा स्पष्ट उल्लेख त्या रजिस्टर करारपत्रामध्ये उल्लेख होणं अत्यंत आवश्यक असतं. नंबर 3, परंतु तरीही सदर सहहिस्सेदार पूर्ण हिस्सा देऊनसुद्धा, त्या हिस्साच्या मोबदल्यात पैसे देऊनसुद्धा आणखीन पैसे मागत असेल तर, तसा तगादा लावत असेल तर वकिलांमार्फत नेहमी एखादी कायदेशीर नोटीस देणं अत्यंत आवश्यक ठरतं. कुटुंबातली व्यवहारातली भांडणं ही नेहमी परस्पर आपापसात बसून विचार करून, एकमेकांमधले गैरसमज दूर करून, एकत्र बसून मिटवणं हे तितकंच चांगलं. परंतु त्या पलीकडेही वाद वाढत असेल तरच आपण कोर्टाची पायरी चढावी. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.